एक वर्षापुरतं मोफत धान्य मिळणं असं प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं, परंतु गेली पाच वर्षापासून सातत्याने गोरगरिबाला, सर्वसामान्याला मोफत धान्य देऊन मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न मला करण्याचं काम केलं. राज्यामध्ये आपण पाहिलं का सरकार एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांच्या प्रयत्नातून, यांच्या माध्यमातून पाहिलं तर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्याचा प्रयत्न पाहायला मिळण्याचं काम, प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम झालं. आज आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, काही जरी झालं तर आता देशामध्ये मोदीच्या नेतृत्वाखाली जर पाहिलं तर चारशे पाच खासदार निश्चितपणे विजयी होण्याचं काम होतील याची खात्री, याचा विश्वास या निमित्ताने त्या ठिकाणी वाटतोय. आपण आता एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांचेच मनपूर्वक नगर जिल्ह्याच्या आणि विशेष करून दक्षिण भागाचे खासदार असतील, उत्तरेचे खासदार असतील.
धन्यवाद साहेब. यानंतर विनंती करतो माननीय श्री बाबूशेठजी टायरवाले यांना की त्यांनी या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं. शिवसेना या पक्षाच्या वतीनं त्यांनी आपल्या भावना इथे व्यक्त कराव्या.
भारत माता की, भारत माता की. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे महायुतीचे उमेदवार माननीय सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि आमच्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, आमच्या उत्तरचे उमेदवार सदाशिव लोखंडे साहेब, भुसे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांनी समोर बसलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, आम्हाला तुम्हाला सर्वांना मोदी साहेबांचे विचार ऐकायचे आहे. मी म्हणून मी जास्त वेळ काही घेणार नाही. तुम्हाला एकच विनंती करणार आहे, मोदी साहेब गेले एकवीस वर्ष पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री असताना, नंतर दहा वर्ष महारा आपला भारताचा पंतप्रधान असताना एक दिवस सुट्टी घेतला नाही. तुमच्या आमच्यासाठी रात्रंदिवस काम करतो. म्हणून आपण आपल्या देशासाठी आपण सुद्धा वेळ दिला पाहिजे. आज मोदी साहेब आल्यानंतर देशाचं सुरक्षा कसे तुम्हाला सांगायचं काही गरज नाही. त्याच्या आधी पूर्वी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, सव्वीस अकरा, सर्व गोष्टी तुम्हाला माहिती आहे. म्हणून या देशाचं सुरक्षा कोणी देत असेल, कोणाच्या ताकद नाही. कोणत्या पाकिस्तानच्या अतिरेकींना या हिंदुस्थानाच्या सीमा परंतु आपल्याकडे येण्यासाठी कोणाच्या ताकद नाही. आज आपला मिलिटरी पाकिस्तानमध्ये घुसून मारतात. म्हणून तुम्हाला आम्हाला संरक्षण देण्यासाठी बाकीच्या अनेक गोष्टी आहे. दहा वर्षात किती काम केले ते सांगायचं असेल तर एक दोन दोन तास पुरणार नाही. म्हणून मी आपला वेळ जास्त घेणार नाही. आणि उत्तरमध्ये धनुष्यबाण आणि दक्षिणमध्ये कमळ हे विसरू नका. आणि आजपासून आपण स्वतः उमेदवार म्हणून आपण काम करायचे आणि जास्तीत जास्त मतदान या दोन्ही मतदारसंघात झालं पाहिजे आणि सर्वात जास्त मतांनी या नगर दक्षिण आणि उत्तरचे उमेदवार आपल्याला निवडून पाठवायचे. आणि फिर एक बार मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी अबकी बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Saksham news twenty.